So welcome to you in our YouTube channel English Speaking Course Shiroda. आणि आज आपण बघणार आहोत तर प्रेझेंट कंटिन्युअस tense म्हणजे चालू अपूर्ण वर्तमान काळ. प्रेझेंट कंटिन्युअस tense म्हणजे चालू अपूर्ण वर्तमान काळ. मागील व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं तर सिम्पल प्रेझेंट tense, साधा वर्तमान काळ, त्यानंतर सिम्पल पास्ट tense, साधा भूतकाळ आणि त्यानंतर सिम्पल फ्युचर tense, साधा भविष्यकाळ बघितला. आणि त्या तीनही tense मध्ये आपण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वाक्य बघितली आणि त्याचा तुम्ही सराव केलाच असेल. तर आता आपण हा 4 नंबरचा tense आहे, नाव काय आहे? प्रेझेंट कंटिन्युअस tense, म्हणजेच त्याला प्रेझेंट प्रोग्रेसिव्ह tense असंही म्हणतात. काय? प्रेझेंट प्रोग्रेसिव्ह tense असंही म्हणतात. तर चालू अपूर्ण वर्तमान काळ, चालू अपूर्ण वर्तमान काळ. आता हा tense ओळखायचा कसा आणि याच्यातली वाक्य कशी सोडवायची हे आज आपण बघणार आहोत. तर या tense मध्ये वाक्य असे येतात म्हणजे ती क्रिया आत्ता घडत आहे. लाईक मी आत्ता ब्लॅकबोर्डवर लिहित आहे, मी हा tense तुम्हाला समजावत आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, ओके, किंवा मी वाचत आहे, तो खेळत आहे, म्हणजे जी क्रिया आत्ता घडत आहे जस्ट त्यावेळी ते वाक्य प्रेझेंट कंटिन्युअस tense मध्ये येतं. आणि ही वाक्य ओळखण्यासाठी तुम्हाला आयडेंटिफिकेशनसाठी मराठी वाक्याच्या शेवटी व्हर्बला म्हणजे क्रियापदाला त आणि पुढे आहेचा वापर केला जातो. लाईक ती बोलत आहे, मी विचारत आहे, तो घरी जात आहे, ती मेसेज पाठवत आहे, आम्ही उत्तर देत आहोत. म्हणजे काय, वाक्याच्या शेवटी व्हर्बला त आणि पुढे आहेचा वापर केला जातो. मग ते समजायचं ते वाक्य प्रेझेंट कंटिन्युअस tense मध्ये गेलं. काय? प्रेझेंट कंटिन्युअस tense. वाक्याच्या शेवटी व्हर्बला काय येतं? त आणि पुढे आहेचा वापर केला जातो. ओके, एखादी क्रिया घडत आहे, आत्ता घडत आहे, ओके, चालू आहे, त्यावेळी ते वाक्य प्रेझेंट कंटिन्युअस tense पॉझिटिव्ह असं समजायचं. ओके, तर त्यावेळी त्या वाक्याचा फॉर्म्युला, ही वाक्य सोडवताना त्याचा फॉर्म्युला काय आहे बघा. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, त्यानंतर एम, is किंवा आर. ही टू बी वर्ब खूप महत्वाची आहेत. एम, is किंवा आर. आता याचा वापर कुठे करायचा आहे हे मी तुम्हाला फर्स्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ओके, फर्स्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे एमचा वापर कुठे करायचा, इजचा वापर कुठे करायचा, आरचा वापर कुठे करायचा आहे तो. ओके, तर ते तुम्ही त्याचा तुम्ही अभ्यास करा. आणि या ठिकाणी मी तुम्हाला आताही लिहून दिलेलं आहे बघा. सब्जेक्ट म्हणजे कर्ता ज्यावेळी आय असेल त्यावेळी आयला एमचा वापर केला जातो. म्हणजे वाक्यामध्ये मी असेल, मग मी म्हणजे आय, मग आयला कशाचा वापर केला जातो? एमचा वापर केला जातो. त्यानंतर सब्जेक्ट ही किंवा शी, नेम एखाद्या व्यक्तीचं नाव असेल किंवा इट असेल. इटचा वापर कधी केला जातो? ज्यावेळी एकच ॲनिमल म्हणजे प्राणी किंवा वस्तू असेल एकच, त्यावेळी इटचा वापर केला जातो. म्हणजे त्यावेळी इट आपण काय करतो त्या ठिकाणी मेन्शन करतो. इट असेल त्यावेळी त्या ठिकाणी इटचा वापर केला जातो. ओके, ही, शी, नेम एखाद्या व्यक्तीचं नाव असेल, इट त्याला इटचा वापर केला जातो. आणि we, they, you ला आरचा वापर केला जातो. ओके, हे तुम्ही जरा डोक्यात घ्या, हे समजून घ्या. त्यानंतर फर्स्ट वर्ब ING, V म्हणजे व्हर्ब म्हणजे क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म आणि त्यानंतर ING शब्द. ING म्हणजे क्रियापदाच्या वर्ब फर्स्टला, क्रियापदाच्या फर्स्ट रूपाला ING शब्द लावायचा, म्हणजे काय, तर ती क्रिया चालू आहे. लाईक स्पीकला स्पीकिंग, गोला गोईंग, टेकला टेकिंग, ब्रिंगला ब्रिंगिंग, गिवला गिव्हिंग, टीचला टीचिंग, एक्सप्लेनला एक्सप्लेनिंग. ओके, आणि त्यानंतर ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजे काय? उरलेले शब्द म्हणजे कर्म. मग फॉर्म्युला कसा आहे बघा, सब्जेक्ट म्हणजे कर्ता, त्यानंतर एम, is किंवा आर, त्यानंतर व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मला ING plus object. Okay, आता तुम्हाला मी इकडे लिहून दिलेलं आहे किंवा तुमच्या फर्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलेला आहे तो चार्ट. सब्जेक्ट I असेल तर आयला एमचा वापर केला जातो, ही, शी, नेम, इटला इजचा वापर केला जातो आणि we, they, you ला आरचा वापर केला जातो. ओके, तर ही वाक्य कशी येतात बघा. मी बोलत आहे, पुन्हा एकदा सांगते, मी बोलत आहे, मी प्रश्न विचारत आहे, तो उत्तर देत आहे, ती खेळत आहे. म्हणजे वाक्याच्या शेवटी व्हर्बला म्हणजे क्रियापदाला त आणि पुढे आयचा वापर केला जातो, म्हणजे ती क्रिया आत्ता घडत आहे, चालू. ओके, प्रेझेंट कंटिन्युअस tense याला काय बोलतात? प्रेझेंट प्रोग्रेसिव्ह tense असंही बोलतात. आणि मराठी काय येतो मिनिंग? चालू अपूर्ण वर्तमान काळ. ओके, त्याला आपण नंबर 4 टाकलेला आहे. आणि आज आपण पॉझिटिव्ह सेंटेन्स बघणार आहोत, म्हणजे होकारार्थी वाक्य बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही हे सर्व लिहून घ्या तुमच्या नोटबुकमध्ये, फॉर्म्युला लिहा आणि कशाला काय येतं ते पण लिहून घ्या. आणि आता आपण काय बघूया, यावर डिपेंड वाक्य बघूया. या ठिकाणी बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्हाला वाक्य दिसत आहेत आणि ही वाक्य आहेत ती प्रेझेंट कंटिन्युअस tense म्हणजे प्रेझेंट प्रोग्रेसिव्ह tense मध्ये. आणि फॉर्म्युला तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही मगाशी लिहून घेतलेला आहे. बघा या ठिकाणी पहिलं वाक्य आहे, तो क्रिकेट खेळत आहे. ओके, तो क्रिकेट खेळत आहे म्हणजे काय, ती क्रिया आत्ता आहे, तो क्रिकेट खेळत आहे. ओके, म्हणजे वाक्याच्या शेवटी व्हर्बला आहेच्या अगोदर आहे ते सगळं व्हर्ब आहे. ओके, आहेच्या अगोदर प्रत्येक वाक्यामध्ये जो वर्ड्स आहे तो काय आहे? व्हर्ब आहे. मग खेळत आहे, काय आहे? खेळत आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे काय, त आहेचा वापर या ठिकाणी केला जातो. खेळत आहे, व्हर्बला काय, खेळत, त आणि आहे शब्द लागलेला आहे. तो क्रिकेट खेळत आहे. मग हे वाक्य तुम्हाला सॉल्व्ह करायचंय. मग कसं येणार? पहिले सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजे कर्ता, तो म्हणजे ही. आता या ठिकाणी हिला का कशाचा वापर केला जातो? तर हिला इजचा वापर केला जातो. मगाशी तुम्हाला लिहून दिलेला आहे. मग एम, is, R पैकी हिला इजचा वापर केला जातो. मग कसं येणार? He is. नंतर व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मला ING. Verb काय बघा, खेळणे. खेळणे म्हणजे काय? प्लेइंग. He is playing. आणि काय? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट काय राहिलं? राहिलेला शब्द काय आहे? क्रिकेट. क्रिकेट म्हणजे काय? Cricket. He is playing cricket. Okay, he is playing cricket. तो क्रिकेट खेळत आहे. पहिले सब्जेक्ट तो म्हणजे ही, नंतर हिला एम, is, R पैकी इजचा वापर केला जातो. He is आणि व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मला ING. First form काय आहे? खेळणे म्हणजे प्ले, त्याला ING, he is playing आणि क्रिकेट. क्रिकेट म्हणजे या ठिकाणी ऑब्जेक्ट आहे. त्यानंतर पुढे बघा, नेहा शाळेत जात आहे. या ठिकाणी नेहा शाळेत जात आहे म्हणजे ती क्रिया आत्ता घडत आहे. मग वाक्याच्या शेवटी व्हर्बला काय आहे बघा, त आणि पुढे शब्द काय लागला आहे. या ठिकाणी तुम्ही अंडरलाईन करा जेणेकरून तुमच्या लक्षात येणार.
नेहा शाळेत जात आहे. मग कसं येणार? पहिले सब्जेक्ट. पहिले सब्जेक्ट काय आहे? नेहा. नेहा हे नेम आहे. ओके, मग ज्यावेळी नेम असेल त्यावेळी काय येतं बघा, इजचा वापर केला जातो. मगाशी आपण बघितलं. मग नेहा इज, नंतर व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मला ING, क्रियापदाच्या पहिल्या रूपाला ING येतं. मग व्हर्ब काय आहे? आहेच्या अगोदर शब्द जाणे. जाणे म्हणजे काय? गो. मग Neha is going to school. Neha is going to school. Okay, Neha is going to school असा त्याचा आपण काय करूया, या ठिकाणी वापर केलेला आहे. पहिलं सब्जेक्ट नेहा, नंतर am is are बेकी is, Neha is म्हणजे नेम आहे म्हणून इजचा वापर केला जातो. त्यानंतर वर्बच्या फर्स्ट फॉर्मला ING. First form काय? जाणे म्हणजे गो. मग त्याला ING, going आणि ऑब्जेक्ट शाळेत म्हणजे टू स्कूल. आम्ही पुस्तक वाचत आहोत. मग कसं येणार? पहिले सब्जेक्ट आम्ही म्हणजे काय? वी. वी नंतर कशाचा वापर केला जातो? वी. वी नंतर एम is R बेकी काय येतं? वीला आरचा वापर केला जातो. या ठिकाणी तुम्ही मगाशी तुम्हाला लिहून दिलेला आहे वी, नंतर वी आर, नंतर वर्बच्या फर्स्ट फॉर्मला ING. Verb काय? वाचणे. वाचणे म्हणजे काय? रीड. ओके, वाचणे म्हणजे काही बेसिक वर्ब्स फॉर्म आहेत. तुम्ही काय करा, त्याचा सराव करा, रीड करा आणि जेणेकरून तुम्हाला ही क्रियापद आली, हे वर्ब्स आले तर तुम्हाला ते लिहिता आले पाहिजे. ओके, we R वाचणे म्हणजे काय? रीड. मग त्याला वर्ब ING, reading. रीडच्या फर्स्ट फॉर्मला ING येतं, reading. We are reading a book. पुस्तक म्हणजे काय? बुक. मग हे ऑब्जेक्ट आहे. Okay, we are reading a book. We म्हणजे पहिलं सब्जेक्ट, नंतर वीला आरचा वापर केला जातो आणि वर्बच्या फर्स्ट फॉर्मला ING, वाचणे म्हणजे रीड, मग त्याला ING, reading a book. Okay, a book हे काय? ऑब्जेक्ट आहे, पुस्तक. ती काम करत आहे. मग कसं येणार? पहिलं सब्जेक्ट, ती म्हणजे काय? शी. नंतर शीला इजचा वापर केला जातो, एम is R बेकी, शी इज. नंतर वर्बच्या फर्स्ट फॉर्मला ING, काम करणे हे वर्ब आहे. ओके, करणे तुम्ही काय करू नका, वेगळं घेऊ नका. तर काम करणे हे काय आहे? एक जॉईंट वर्ब आहे. काम करणे म्हणजे काय? वर्किंग. He is, काम करणे म्हणजे काय? वर्किंग, करणे. He is working. Okay, object असलं तर लिहिलं असतं. मग सॉरी, ती म्हणजे शी आहे. शी इज, काम करणे म्हणजे काय? वर्क. मग त्याला ING, he is working. Okay, पुढे बघा, ते माझ्याशी बोलत आहेत. म्हणजे सगळ्या ठिकाणी बघा, पुन्हा एकदा सांगते, वाक्याच्या शेवटी वर्बला वर्ब पासून पुढे त आणि आहेचा वापर केला गेलेला आहे. तुम्ही पण या ठिकाणी अंडरलाईन करा तुमच्या नोटबुकमध्ये, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. ते माझ्याशी बोलत आहे. पहिलं सब्जेक्ट काय? ते. ते म्हणजे काय येणार? दे. दे नंतर काय येणार? देला आरचा वापर केला जातो. तुम्ही त्या ठिकाणी पाठीमागे मी तुम्हाला सांगितलेलं आहे मगाशी बघा, ते बघा, दे नंतर आर आणि त्याच्यानंतर वर्ब फॉर्म काय बघा, बोलणे. आयच्या अगोदर बोलत, बोलणे म्हणजे स्पीक. बोलणे म्हणजे काय? स्पीक. मग त्याला ING. मला इकडे खाली लिहिता येत नाही, जरा तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये व्यवस्थित लिहा. स्पीकला ING speaking आणि माझ्याशी हे ऑब्जेक्ट आहे. माझ्याशी म्हणजे काय? With me. माझ्याशी म्हणजे काय? With me. Okay, मग कसं येणार? They are speaking with me. Okay, they नंतर देला आरचा वापर केला जातो, नंतर वर्बच्या फर्स्ट फॉर्मला ING, स्पीकला ING म्हणजे स्पीकिंग आणि माझ्याशी म्हणजे काय? With me. Okay, तर या ठिकाणी बघा, आपण पहिल्यापासून सगळी वाक्य बघूया. तो क्रिकेट खेळत आहे, मग कसं येणार? तो म्हणजे ही, नंतर हिला इजचा वापर केलेला आहे, he is. खेळणे म्हणजे प्ले, मग प्लेला ING playing cricket. Okay, पुढे बघा, नेहा शाळेत जात आहे, मग कसं येणार? पहिले सब्जेक्ट नेहा, नंतर नेम आहे म्हणून इजचा वापर केला गेलेला आहे. Neha is going to school. आम्ही पुस्तक वाचत आहोत, मग कसं येणार? आम्ही म्हणजे वी, नंतर आर, वीला आरचा वापर केला जातो, we R, नंतर वर्बच्या फर्स्ट फॉर्मला ING reading a book. ती काम करत आहे, ती म्हणजे शी, नंतर इज आणि वर्किंग. काम करणे म्हणजे वर्क, त्याला ING working. ते माझ्याशी बोलत आहे, ते म्हणजे दे, नंतर आर आणि बोलणे म्हणजे स्पीक, त्याला ING, they are speaking आणि माझ्याशी म्हणजे विथ मी. ओके, समजलं? तर या ठिकाणी काय करायचं आहे, ही वाक्य तुम्ही लिहून घ्या आणि ही वाक्य आपण प्रेझेंट कंटिन्युअस tense म्हणजे presentprogressivetense हा जो tense चालू आहे आपला, त्याचा फॉर्म्युला तुम्ही बघू शकता या ठिकाणी. नंबर 4 टाका, ही वाक्य लिहा, वाक्यांचा सराव करा तुम्ही. अजून एका म्हणजे एक सब्जेक्ट घ्या, मी सब्जेक्ट घ्या, मीवर सगळे वर्ब्स यूज करा. मी बोलत आहे, मी देत आहे, मी घेत आहे, मी प्रश्न विचारत आहे, मी भाजी आणत आहे, मी कपडे आणत आहे. म्हणजे एक वर्ब फॉर्म्स घेऊन, म्हणजे एक प्रत्येक सब्जेक्ट वेगवेगळे घेऊन वर्ब फॉर्म्स तुम्ही वेगवेगळे यूज करा. लाईक ती बोलत आहे, ती देत आहे, ती आणत आहे, ओके, ती खेळत आहे. त्यानंतर तो विचारत आहे, तो बोलत आहे, तो डान्स करत आहे, तो घरी जात आहे. म्हणजे असं जर तुम्ही केला तर तुम्हाला जेणेकरून काय होणार, त्याची प्रॅक्टिस होणार आणि ह्या फॉर्म्युला तुमच्या फिट बसणार. मग एम is आरचा वापर कुठे करायचा हे पण तुम्हाला काय होणार, त्याची पण सराव होणार. ओके, जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला काय होणार, ऑटोमॅटिकली बोलता येणार विदाऊट मिस्टेक. ओके, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण या tense वर निगेटिव्ह वाक्य बघणार आहोत. ओके.